Nandurbar मध्ये पुन्हा घडलं shinde sena vs भाजप, कोणाचं पारडं जड आहे? चला थोडं सविस्तर समजूया. मुंबईत एकाच ताटात जेवणारे Nandurbar मध्ये मात्र एकामेकांचे गळे पकडायला तयार झाले. नंदुरबार नगर परिषदेच्या आखाड्यात shinde sena आणि भाजप यांनी एकामेकांसमोर दंड थोपटले आहेत. ही लढत फक्त सत्तेची नाही तर गावित आणि रघुवंशी घराण्याच्या अस्तित्वाची आहे. ऐन निवडणुकीत भाजपचा एक गट गायब का झाला आणि कोण मारणार बाजी? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या पारंपरिक लढतीत कोणाचा पारडं जड आहे आणि कोण कोणाला धोबी पछाड देणार. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जिथे तिथे mahayuti आणि mahavikas aghadi यांची चर्चा आहे, पण Nandurbar मध्ये चित्र काहीतरी वेगळंच आहे. इथे mahayuti चे दोन प्रमुख खांब शिवसेना शिंदे गट आणि भाजप एकामेकांसमोर उभे ठाकले आहेत. नंदुरबार नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी आणि वीस प्रभागांमधील एक्केचाळीस जागांसाठी रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. विशेष म्हणजे ही निवडणूक बहुरंगी होईल असं वाटलं होतं, पण आता चित्र स्पष्ट झालंय की ही लढत सरळ होईल. एका बाजूला आहेत शिंदे सेनेचे शिलेदार आणि माजी आमदार chandrakant raghuwanshi, तर दुसऱ्या बाजूला आहेत भाजपचे दिग्गज नेते आणि मंत्री डॉक्टर vijaykumar gavit. सुरुवात करूया या निवडणुकीच्या स्वरूपापासून. सहसा नगर परिषद निवडणुकांमध्ये बंडखोरी, अपक्ष आणि चार पाच पक्षांची गर्दी असते, पण Nandurbar मध्ये यावेळी shinde sena विरुद्ध भाजप अशी थेट आणि सरळ लढत होणार आहे. काँग्रेस, उद्धव सेना आणि एम I am ने काही ठिकाणी उमेदवार दिले असले तरी ते फक्त स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढत आहे असं चित्र आहे. खरी टक्कर ही गावित आणि रघुवंशी यांच्यातच आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही बाजूंनी कोणत्याही बड्या स्टेट लेव्हलच्या नेत्यांची फौज उतरवली नाही. शिंदे सेनेसाठी मंत्री दादा भुसे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची एक सभा झाली, पण भाजपने तर कोणाही मोठ्या नेत्याला बोलवलं नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, ही लढत पूर्णपणे स्थानिक नेत्यांच्या ताकदीवर लढली जात आहे. chandrakant raghuwanshi आणि ॲडव्होकेट राम रघुवंशी एका बाजूला किल्ला लढवत आहे, तर दुसऱ्या बाजूला डॉक्टर vijaykumar gavit आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी मोर्चा सांभाळला आहे. कॉर्नर सभा आणि रॅलीच्या माध्यमातून त्यांनी गेल्या दहा दिवसात वातावरण ढवळून काढलं आहे. आता आकडेवारीवर नजर टाकूया. एकूण वीस प्रभागातून एकशे एक उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत.
यात शिंदे सेनेचे एक्केचाळीस आणि भाजपचे एक्केचाळीस उमेदवार आहेत, म्हणजे प्रत्येक जागेवर काटेकी टक्कर आहे. सर्वात जास्त लक्ष लागलंय ते नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकडे. शिंदे सेनेतर्फे ratna raghuwanshi आणि भाजपतर्फे avinash mali यांच्यात सरळ सामना आहे. उद्धव सेनेच्या संगीता माळी आणि अपक्ष फारुख खान कुरेशी हे रिंगणात असले तरी मुख्य लढत पहिल्या दोन नावातच आहे. थेट नगराध्यक्ष निवड असल्याने मतांचे विभाजन होणार नाही, त्यामुळे जो जिंकेल तो मोठ्या मताधिक्याने जिंकण्याची शक्यता आहे. काही प्रभागांमध्ये तर अटीतटीची लढत पाहायला मिळते, जसं की सर्वप्रथम प्रभाग सोळा ब इथे शिंदे सेनेचे प्रथमेश चौधरी आणि भाजपचे चारुदत्त कळवणकर आमने सामने आहेत. त्यानंतर प्रभाग दहा अ दीपक दिघे शिंदे सेना विरुद्ध श्याम मराठे भाजप अशी लढत आहे. मग प्रभाग क्रमांक एकोणावीस अ गौरव चौधरी आणि हिरालाल चौधरी यांच्यातील लढत चुरशीची होणार आहे. हे उमेदवार केवळ पक्षाचे नाहीत तर स्थानिक पातळीवर त्यांचा स्वतःचा असा एक दबदबा आहे. त्यामुळे निकाल काय लागतो याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. निवडणुकीत फक्त उमेदवार महत्वाचे नसतात तर पडद्यामागची समीकरणं गेम चेंजर ठरतात. इथे शिंदे सेनेने एक हुशार खेळी खेळली आहे. नंदुरबार पालिका निवडणुकीत शिंदे सेनेला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची साथ मिळाली आहे. त्यासोबतच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, माजी आमदार शिरीष चौधरी गट आणि माजी शिवसेना प्रमुख डॉक्टर विक्रांत मोरे हे सर्वजण रघुवंशीच्या म्हणजे शिंदे सेनेच्या पाठीशी उभे आहेत. म्हणजेच शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या न्यायाने रघुवंशींनी मोठी मोठ मांडली आहे. दुसरीकडे भाजपची स्थिती काय आहे? भाजप लढत जोरात देत आहे, पण स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार भाजपचा एक मोठा गट प्रचारात कुठेच दिसत नाहीये. अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत की ऐन निवडणुकीत हा गट गायब का झाला? ही अंतर्गत नाराजी आहे की गनिमी कावा? जर भाजपची मते फुटली किंवा या गटाने असहकार पुकारला तर त्याचा थेट फटका डॉक्टर गावित आणि भाजपच्या उमेदवारांना बसू शकतो. हे नाराजी नाट्य शिंदे सेनेच्या पथ्यावर पडणार का, हे निकालाच्या दिवशीच कळेल. तर मित्रांनो, नंदुरबारची ही लढत केवळ एका नगरपालिकेची नाही तर विदर्भाच्या सीमेवर असलेल्या या जिल्ह्यावर कोणाचा वर्चस्व राहणार हे ठरवणारी आहे. एका बाजूला रघुवंशींच्या वर्षानुवर्षीची स्थानिक पकड आणि mahayuti तील इतर घटकांची साथ, तर दुसऱ्या बाजूला गावित घराण्याची प्रतिष्ठा आणि भाजपचं संघटन. येत्या काळात नंदुरबारच्या जनतेचा कौल कोणाला मिळतो हे पाहणं रंजक ठरेल. तुम्हाला काय वाटतं, नंदुरबारमध्ये शिंदे सेनेचा बाण चालणार की भाजपचा कमळ फुलणार आणि भाजपचा गायब झालेला गट निकालावर काय परिणाम करेल? तुमचे अंदाज आणि मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला बिलकुल विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.